इच्छितो, मला त्या ठिकाणी संधी दिली नाही पक्षानं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला ही निवडणूक अपक्ष लढवावी लागली. अरे, आमदार जर मला व्हायचं असतं तर नामदार अजितदादा पवारनं मला त्या ठिकाणी बैठकीमध्ये शब्द दिला, तुम्ही थांबा, 2 महिन्यानंतर तुम्हाला मी आमदार करतो. तुम्हाला ते आमदारकीची डिग्री नवी होती, मला डिग्री पाहिजे होती या गोरगरिबांची. तुम्ही जर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांची पाहिजे होती. तुमच्यासाठी मला काम करायचं होतं. माझ्यासाठी आमदारकी नाही तर सर्वसामान्यासाठी आमदारकी पाहिजे होती. माझ्या मुस्लिम बांधवांना या समाज व्यवस्थेमध्ये सोबत घेऊन जाण्यासाठी मला आमदारकी पाहिजे होती. मला आमदारकी पाहिजे होती माझ्या या दलित बांधवांना या समाज व्यवस्थेमध्ये सोबत घेऊन जाण्यासाठी मला आमदारकी पाहिजे होती. मला आमदारकी माझी या ते प्रेम मी माझ्या आयुष्यामध्ये उतराई होऊ शकणार नाही. या ठिकाणी तुम्हाला देतो, हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. याबरोबर अनेक अजेंडाचे, विकासाचे अजेंडा सुद्धा आम्ही या ठिकाणी घेऊन गेलो. आज या माजलगाव मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जर अडचणीत कोणी असाल तर माझा शेतकरी बांधव या ठिकाणी अडचणीत आहे. आज त्यांच्यासाठी या ठिकाणी कोणी बोलत नाहीये. खऱ्या अर्थानं आज आपण या ठिकाणी शेतकऱ्यासाठी सुद्धा चांगला अजेंडा घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की सोयाबीनला या ठिकाणी गेल्या 3 वर्षामध्ये भाव नाहीत, कापसाला भाव नाही. खऱ्या अर्थानं जागतिक लेवलला जे उत्पादन होतं ब्राझील, अमेरिका आणि अर्जेंटिनामध्ये, खऱ्या अर्थानं त्याच्यावर भाव ठरल्या जातात आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना भाव मिळत नाहीये. म्हणून आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचं एकरी उत्पादन जसं ब्राझील, अमेरिका आणि अर्जेंटिनामध्ये एकरी 30 क्विंटलचा उतारा घेतला जातो, त्या धर्तीवर आपल्याला या भागामध्ये सुद्धा आमच्या इकडे काळ्या आई चांगल्या पद्धतीनं जमिनी येतात, चांगल्या काळ्या आईची जमीन येतात. आपल्याला सुद्धा या ठिकाणी 20 क्विंटल पर्यंत कसा घेऊन जाता येईल सोयाबीन आणि कापसाचा उतारा, यासाठी सुद्धा मित्रांनो प्रयत्न करायचे. मला या ठिकाणी माझे तरुण बांधव मोठ्या आशेनं या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं अनेक पुढारी म्हणतात की मी तरुणांना या ठिकाणी हाताला काम देईन, परंतु माझा अजेंडा असा आहे, तरुणांच्या हाताला मी काम तर देईनच, परंतु माझ्या या तरुणांना उद्योजक आणि मालक करण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. खूप छोटे छोटे या ठिकाणी उद्योग करता येतात. माझे मित्र या ठिकाणी सूरज गुन्हाल उपस्थित आहेत. सूरज मला जरा तुम्ही उभा टाका. मी तुम्हाला पोल्ट्रीचा व्यवसाय चालू करून दिला का नाही दिला? तुम्ही म्हणले काय करा, म्हणजे चालू म्हणजे तुम्ही पैसे लावले, परंतु मी त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही पोल्ट्रीचा व्यवसाय चालू करा. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्यांना पोल्ट्री चालू केली आणि आज मला वाटतंय यशस्वी उद्योजक म्हणून चांगलं ते या पोल्ट्रीमध्ये काम करताय. 15-20 लाख फक्त भांडवल लागतंय, त्याची सुद्धा व्यवस्था मी करतो. तुम्ही ते घाबरू नका, तुम्ही माझ्यावर सोडून द्या, कारण आता आपल्याला या ठिकाणी विकास करायचा आहे, आपल्या या तरुणांना सोबत घेऊन जायचंय. आज आमचे सुरत मालक पोल्ट्रीमधून लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये महिन्याला त्या ठिकाणी त्यांची कमाई होतीये. ही कमाई आपल्याला या ठिकाणी करायची आहे मित्रांनो. तुमची खऱ्या अर्थानं आर्थिक सुबत्ता वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं ही आमदारकी आपल्याला पाहिजे.
आणि तुमचं या ठिकाणी जीवनमान कल्याण करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आमदारकी पाहिजे. आम्हाला आमदारकीची डिग्री नकोय. काही लोक म्हणतात आम्हाला आयुष्यात एकदा आमदार व्हायचंय, त्यांचं स्वप्न आहे मित्रांनो, स्वतःसाठी आमदार व्हायचंय, त्यांना स्वतःसाठी आमदार व्हायचंय आणि मला तुमच्यासाठी आमदार व्हायचंय. हा फरक त्यांच्यात आणि माझ्यात आहे. हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येण्यासारख्या आहेत, परंतु या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला माहिती आहे, निर्मळ शब्द दिलेला तो कधी खरा असतो. मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की ऊसाचा कारखाना सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चित या ठिकाणी करणार आहे. आणि ऊसाचा कारखाना काढून थांबायचं नाहीये. माझ्या वेळेस या धारूर मधून केज धारूर हा प्रवास कुणी करल तर निश्चित करा या शहराची मान.